नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत रक्ताच्या थारोळ्यात डोकं फिरलेली रेवा बसलेली असते आणि अक्षयला म्हणते, तू चांगलं नाही केलंस सगळ्यांना इथे आणून. आता अथर्वमुळे तुझ्या आयुष्यात तुझ्या जवळची व्यक्ती तू गमावून बसला. असं त्याने ऐकल्यानंतर तो जागा होतो आणि रमा रमा म्हणून आरडाओरडा सुरू करतो. रमा धावत धावत येते, काय झाले म्हणून विचारू लागते. तेव्हा तो म्हणतो, मला एक स्वप्न पडलं, खूप भयंकर होतं. तेव्हा ती म्हणते, तुम्ही शांत डोकं ठेवा, असं काहीही होणार नाही, आणि पुन्हा झोपायला लावते. दुसऱ्या दिवशी सकाळी आजीला इम्प्रेस करण्यासाठी अथर्व आजीशी गप्पा मारत असतो. पायाला सूज दिसते आजी म्हणत तिचे पाय दाबून देतो. आजी छान इम्प्रेस होते आणि शशिकांतही म्हणतो, खूप चांगला मुलगा दिसतोय तू, आपली चांगली ओळख नाही झाली अजून. तू अक्षयचा मित्र आहे तर तू माझ्याशी ओळख पण करून घेतली नाही. तेव्हा तो म्हणतो, काका असं काही नाही, आपल्याला वेळ भेटला नाही, आपण आता निवांत गप्पा मारूया. इकडे जान्हवीला जरा रमाकांतवरती डाऊट असतो. रमाकांत कोणाला तरी भेटतो चुपचाप हे तिच्या लक्षात आलेलं असतं. ती पाठलाग करत करत आज काकांच्या मागे मागे आलेली आहे. का काकांना रंगेहात पकडू, कदाचित त्यांनी अभिसाठी दुसरी आई शोधली असेल तर, असं त्यांच्या मनात येतं. काकांनी त्या दोघांना पाहिलं आणि पटकन मेसेज केला, इथे येऊ नको. आता तो कोणाला केला हे पाहणं रंजक ठरणार. तेव्हा रेवा सकाळी सकाळी घाईघाईने तयार होऊन आलेली असते. आजी म्हणते, आज सूर्य कुठून उगवला एवढ्या लवकर, रेवा तयार होऊन आली ऑफिसला जायला. तेव्हा तो रेवाला प्रश्न विचारतो, अथर्व तू कोणता जॉब करते? मग ती काहीही न बोलता बाहेर निघून येते. आजी तिच्यावर चिडते, अथर्व तुझ्याशी बोलत होता आणि तू किती उर्मटपणे बाहेर निघून आली. मग दोघीजणी ऑफिसला जायला निघतात. इकडे अथर्वचं वागणं जरा शशिकांतला आवडू लागलं आहे. कामाचा पठ्ठ्या दिसतोय असं म्हणत शशिकांत त्याचा वापर करणार आता. आणि इकडे अक्षय अथर्वाला म्हणतो, पुढचा काय प्लॅन आहे? तेव्हा तो म्हणतो, मी आता रेवाला खूप दारू पाजेल, मग ती सत्य भा बोलेल. तो म्हणतो, इतकं सोपं आहे का रेवाला दारू पाजणं? तू पाजणार तर ती थोडीच पिणार. तेव्हा तो म्हणतो, हेही खरं आहे, आता मी तुझ्या मदतीनेच हे सत्य तिच्या तोंडातनं बाहेर काढेल. फक्त मी तुला जे जे सांगतोय ते कर आणि माझी मदत केल्यावर आपण पटकन रेवाकडनं सत्य बाहेर काढू. रेवा घरी आल्यानंतर तिची तिची छळच एक प्रकारे अथर्वने मांडलेला असतो आणि तिच्या कपाळावर त्यांनी काहीतरी लिहिलेलं असतं. ती म्हणते, मी सगळ्यांना सांगल. तो लगेच धमकी देतो, अभिसोबतचा मिठीतला फोटो मी तुला सगळ्यांना दाखवायला देऊ का? अक्षयने तो फोटो पाहिलेला आहे. अभिला जाब विचारत आहे, तू माझ्या आईपासून इतका दूर का गेला? काही चूक केली आहेस का? कबूल कर. अभि काहीही बोलत नाही. रमालाही अथर्व डाऊट आहे. अथर्वला ती डायरेक्टच विचारते, तू कुठल्या हेतूने आमच्या घरात आला आहे? माझ्याशी खरं बोल. तेव्हा तो सांगतो, खरं तर मी तुम्हा दोघांना बरबाद करेल आणि मग रेवाला. त्यांनी जे सांगितलं आहे ते खरं आता अक्षयपर्यंत रमा कशी पोचवते, हे नवीनच संकट ती कशी घालवते हे पाहणं आता रंजक ठरणार. अक्षय आणि रमावर आलेल्या संकटांवर संकट आता ते दोघं मिळून कशी बाहेर काढतात हे पाहणं रंजक ठरणार. तेव्हा आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.